लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या पुढील प्रोमोमध्ये आपण पाहणार आहोत की काव्याचा हात दुखत असतो, कारण रात्रभर पार्थच्या डोक्याखाली हात अडकला असतो. हात खूप दुखत असल्याने पार्थ तिला म्हणतो, मी तुझा हात चेपून देतो. तो पुढे म्हणतो, काव्या, तुम्ही माझ्यासाठी एवढं केलत, आता मला तुमच्यासाठी काहीतरी करू द्या. पण काव्या थोड्या हट्टीपणे म्हणते, नको, गरज नाहीये, तुम्ही तुमचं काम बघा. तरीही पार्थ आग्रहाने म्हणतो, इकडे बसा, गप्प बसा आणि मला हात चेपू द्या बरं. शेवटी तो काव्याचा हात चेपून देतो आणि त्या क्षणी काव्या त्याच्याकडे पाहून गोड हास्य करते. दोघांमधली ही क्षणभराची जवळीक खूपच सुंदर भासते. दरम्यान दुसऱ्या बाजूला आपण युगला फोनवर बोलताना पाहतो. तो म्हणतो, हो, मला माहिती आहे मी चूक केली आहे, पण ही गोष्ट मी घरात कोणालाच सांगू शकत नाही. हे संभाषण नंदिनी ऐकतेच, पण त्याचवेळी रम्याही चोरून सगळं ऐकते. युगचा हा गूढ संवाद ऐकल्यानंतर नंदिनी त्याच्या रूममध्ये जाते आणि थेट विचारते, युग, तू कोणाशी बोलतोयस? काय लपवत आहेस सगळ्यांपासून? घरी आल्यापासून मी पाहतीये की तू खूप अस्वस्थ आहेस. खरं सांग, काय प्रॉब्लेम आहे? इथेच हा प्रोमो संपतो. आता पुढे युग त्याची गोष्ट नंदिनीला सांगतो का, हे पाहणं खूपच रोचक ठरणार आहे. तोपर्यंत पाहत रहा लग्नानंतर होईलच प्रेम.